नमस्कार. अर्जुन आणि सायली विचार करत असतात की या विलासला बेल कोणी मिळवून दिली असेल, विलासला कोणी सोडवलं असेल. त्यामुळे ते पोलीस स्टेशनला येतात हे करण्यासाठी, विचारपूस करण्यासाठी. विचारपूस करता करता त्यांना तिथे एक गाठोडं दिसतं आणि ते गाठोडं ते बघतात आणि त्या गाठोड्यामध्ये असं काही असतं ते बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता सायली आणि अर्जुन म्हणतात, हे गाठोडं इथे कोणाचं आहे? आणि ते गाठोडं ओपन करतात तर ते गाठोडं तर सायलीचं लहानपणीचं असतं. त्यामध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो, एक लॉकेट असतं. आता नागराजने ते गाठोडं इथे पोलीस स्टेशनमध्ये आणून ठेवलेलं असतं. आता ते गाठोडं उघडतात आणि अर्जुनला धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, हा तर लहानपणीचा तन्वीचा फोटो आहे. आता अर्जुन म्हणतो, हे गाठोडं इथे कसं आलं? तेव्हा ते पोलीस म्हणतात, त्या एका माणसाने आणून ठेवलं. आता त्या माणसाचं नाव आम्हाला आठवत नाही. अर्जुन म्हणतो, हे गाठोडं आता मी घेऊन जातो आणि ते गाठोडं तो घेऊन जातो. इकडे सायली ही मधुभाऊंना फोन करते आणि म्हणते, आम्ही ना पोलीस स्टेशनला गेलो होतो चौकशी करण्यासाठी की विलासला बेल कोणी मिळवून दिली, पण तेव्हा आम्हाला ना एक गाठोडं भेटलं. तुम्हाला माहीत आहे का मधुभाऊ ते गाठोडं कोणाचं आहे? मी तुम्हाला तिकडे दाखवायला येते. आणि सायली आणि अर्जुन परत ते गाठोडं दाखवायला येतात आणि मधुभाऊ म्हणतात, हे तर सायलीचं गाठोडं आहे, सायली लहानपणी हे गाठोडं घेऊन आली होती. ते ऐकून आता अर्जुन सायलीला धक्का बसतो. सायली म्हणते, मधुभाऊ हे गाठोडं घेऊन मी आली होती? हो, आणि हा तुझा लहानपणीचा फोटो आहे. अर्जुन म्हणतो, हा तर तन्वीचा फोटो आहे, म्हणजे सायली हीच खरी तन्वी आहे मधुभाऊ. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, काय? आणि सायलीला सुद्धा धक्काच बसतो. आता अर्जुन समोर खऱ्या सायलीचा म्हणजेच खऱ्या तन्वीचा शोध लागलेला आहे. आता अर्जुन म्हणतो, मला खूप आनंद झाला आहे की माझं तन्वीसोबतच लग्न झालं आहे. चला सायली, आता आपण जाऊन घरच्या सगळ्यांना सांगूया की खरी तन्वी ही प्रिया नाही तर तुम्ही आहात. आता सर्वजण घरी येतात. तेव्हा सायली म्हणते, नको, आता जसं चाललं आहे ना तसंच चालू दे, आपण योग्य वेळ आली की असं करूया. आता आपल्याला मधुभाऊंवर फोकस केला पाहिजे. ते झालं की आपण घरच्यांना सगळं सांगूया. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तोपर्यंत हे गाठोडं तुम्ही जपून ठेवा. तर इकडे भामटी प्रिया ही अर्जुन सायलीला वेगळे करण्याचे प्लॅन आखत असते. इकडे महिपत हा मधुभाऊंना मारण्याचा प्लॅन करत असतो. तो मधुभाऊंना ट्रकने उडवणार, तोच मध्ये जानकी येते आणि मधुभाऊंना वाचवते. आता महिपतचा तो सुद्धा प्लॅन फसतो. मधुभाऊ वाचल्यामुळे ते गुंड घरी येतात आणि महिपतला सगळं सांगतात. आता महिपतला राग येतो. महिपत त्या गुंडांना चांगलंच तुडतुड तुडवतो. आता महिपत म्हणतो, काय करू मी, त्या म्हाताऱ्याला कसं मारू? तो म्हातारा गेला तरच माझी मुलगी साक्षी जेलमधून सुटू शकते. आता तो गेलाच पाहिजे. आता मला दुसरा प्लॅन केला पाहिजे. तर आता अर्जुन आणि सायलीने मधुभाऊंना सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे हे काही महिपतला माहीत नसतं. महिपतला मधुभाऊंना कुठे लपवलं आहे हे माहीत नसतं. त्यामुळे महिपत हा वेडापिसा झालेला असतो. तो मधुभाऊंना जिकडे तिकडे शोधत असतो, पण काही उपयोग नाही होणार. अर्जुन हा मधुभाऊंना सेफ ठेवून महिपतचे कसे बारा वाजवणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.